मित्रांनो नमस्कार. डावीकडील दोन पाटे आणि तीन बोकड आहेत, वय तीन ते चार महिने आणि उजवीकडील दोन शेळ्या आहेत फ्रेश सहा दातावर. तर हे पाच पिल्लं आहेत, दोन पाटी तीन बोकड, वजन वीस ते पंचवीस किलो, आईबापाचे सर्व रेकॉर्ड उपलब्ध आहे. आणि दोन शेळ्या फ्रेश सहा दातावर, उंची पस्तीस पस्तीस प्लस, दोन महिने गाभण आहेत. दुधाळ वंशावळ, टॉप क्वालिटी Beetal. पत्ता आणि मोबाईल नंबर खाली दिलेला आहे. कृषीधन ॲग्रो गोट फार्म, कोतोली, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. मोबाईल नंबर आहे शहाऐंशी डबल झिरो तेवीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कोणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. डावीकडील दोन पाठी तीन बोकड, वय तीन ते चार महिने आणि उजवीकडील दोन शेळ्या, दोन महिने गाभण आहेत शेळ्या, फ्रेश सहा दातावर, टॉप क्वालिटी बीटलमध्ये आहेत सर्व. आईबापाचे रेकॉर्ड उपलब्ध आहेत पिल्लाचे. तर संपर्क नक्की करायचा आहे कोणाला खरेदी करायचे असल्यास. शहाऐंशी डबल झिरो तेवीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. कृषीधन ॲग्रो गोट फार्म, कोतोली, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. धन्यवाद.